नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत कोल्हापुरात आणि कोल्हापूर म्हणजे हिस्टॉरिकल, रिलिजियस आणि कल्चरल गोष्टींचा एक समूह. तसंच आज आपण एका हिस्टॉरिकल प्लेसवर आहोत कोल्हापुरातील, ते म्हणजे Town Hall. माझ्या पाठीमागे जी इमारत तुम्ही बघत आहात ती Town Hall आणि या या इमारतीला तुम्ही एक वास्तुकलेचा सुंदर एक असा नमुना म्हणून समजू शकतात. यामध्ये तुम्हाला बघ बघायला काय मिळणार आहे तर ब्रह्मपुरीतील उत्खननातील सापडलेल्या ज्या वस्तुचित्र, त्याच्यानंतर नाणी, मूर्ती मूर्ती, भित्तिचित्र या गोष्टी इथे आपल्या प्रदर्शनासाठी आहेत. याला पूर्वी Town Hall म्हणून ओळखलं जात होतं, एक सभामंडप म्हणून. आता ते एक हिस्टॉरिकल म्युझिकल म्युझियम म्हणून पर्यटकांसाठी अवेलेबल करण्यात आलेलं आहे. यामध्ये एक मोठा सभामंडप, डाव्या आणि उजव्या बाजूला खोल्या आणि याच्या ज्या एंट्रीला आहे ते दोन हत्ती आणि एक लाकडी दरवाजा आहे. अशी ही खूप सुबक वास्तू आज आपण बघणार आहोत आणि बघूयात आता आतमध्ये आपल्याला व्हिडिओ करायला पॉसिबल आहे की नाही. तर तुम्ही जे समोर पाहता तो आहे Town Hall, कोल्हापुरातील पहिली इमारत असं म्हणण्यात येतं आहे याला. आणि यामध्ये शाहू महाराजांचे हिस्टॉरिकल काळातील जे युद्ध सा सामग्री होती ते इथे ठेवण्यात आलेले आहे. खूप सुंदर असं इथे गार्डन आहे आणि आम्ही सकाळी लवकर पोहोचल्यामुळे अजून तो सुरू नाही झालेला. तर बघूयात पॉसिबल होतंय का आपल्याला आतमध्ये व्हिडिओ करणं. खूप छान असं वाटतंय इकडे, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे आणि तुम्ही जर आर्किटेक्चर पाहाल तर खूप जास्त हिस्टॉरिकल आहे आणि इमारत अजूनही एवढी सुंदर आहे आणि मेंटेनही खूप छान केलेली आहे. संग्रहालयात इतिहासकालीन वस्तूंचा अनमोल खजाना पाहायला मिळतो. तत्कालीन युद्धात वापरलेले शस्त्र येथे आहेत. येथे समुद्रदेवता, रोमन पदके तसेच प्राचीन काळी कोल्हापूरचा जगाशी असलेला व्यापार या संबंधाचा माहिती देणारा नकाशा आपल्याला पाहायला मिळेल. प्राचीन हिंदू व जैन मूर्ती तसेच शस्त्रास्त्रे येथे पाहायला मिळतात. तसेच व्हिडिओच्या सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे ब्रह्मपुरीतील उत्खननात भेटलेल्या वस्तू, भांडी, नाणी इत्यादी वस्तू पाहायला मिळतात. अनेक प्रकारची संगमरवरी शिल्पे, शिवकालीन व ब्रिटिशकालीन शिल्पे, चंदनाच्या लाकडात बनवलेल्या मूर्ती येथे पाहायला मिळतात. येथे यंत्र असलेले शिवलिंग, लाकडात कोरलेला देव्हारा इत्यादी देखील तुम्हाला पाहायला मिळेल. विशेष म्हणजे कॅमेरा नसलेल्या युगातील चित्रकलेने बनवलेल्या पेंटिंग येथे आहेत. अशी ही सुंदर वास्तू पाहायला तुम्ही नक्की या.
मित्रांनो, खूप छान असे इथे गार्डन आहे आणि या गार्डनमध्ये कुकुटेश्वर महादेव मंदिर सुद्धा आहे. खूप सुंदर असं हे मंदिर आहे. तुम्ही एक जर कोल्हापुरात असाल तर तुम्हाला माहीतच असेल, पण तुम्ही कोल्हापूरच्या जवळपास कुठून येत असाल तर तुमची एक छानपैकी वनभोजनाची किंवा वन डे ट्रिप होऊ शकते. खूप सुंदर असं हे ठिकाण आहे. पण मित्रांनो, टाऊन हॉल या वास्तूला भेट देण्यासाठी तुम्हाला कोल्हापूर बसस्टँडपासून अडीच किलोमीटर अंतरावर आहे आणि कोल्हापूर रेल्वे स्टेशनपासून हे फक्त दीड किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही महालक्ष्मी मंडपापासून चालत चालतसुद्धा या वास्तूला भेट द्यायला येऊ शकतात आणि ही खूप सुंदर अशी वास्तू आहे.